नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम टेस्टी मटार फ्लावर बटाट्याची सुकी भाजी. त्यासाठी हिरवं वाटण करूया. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय साधारण 10-12 लसूण पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच किसलेलं आलं आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता जरा दरदरीत वाटून घेतलंय. ह्यात आल्याचा वापर कमीच करायचा, मिरची आणि कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. फोडणीसाठी नेहमीप्रमाणे लोखंडी तव्यात 2 चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे तेल गरम करून ह्यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं छान फुललं की एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. एक मिनिटभर कांदा परतला की यात घालूया तयार केलेलं हिरवं वाटण. गॅसची फ्लेम हाय करून ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेते. त्यानंतर गॅस कमी करून ह्यात घालूया 2 चिमूट हिंग, अर्धा चमचा हळद. भाजीचा रंग हिरवा हवा असेल तर हळद थोडीच घालायची. 1 चमचा धणे पावडर. फोडणीत थोडी कोथिंबीर पण घालायची. कमी गॅसवर हे जरा परतून घेते. हे बघा, असं तेल सुटायला लागलं की यात घालूया ताजे मटार. साधारण पाव किलो मटार सोलून घेतले आहेत. आणखी यात घालूया तेवढाच म्हणजे पाव किलो फ्लावर. तर फ्लावरचे असे तुकडे करून मीठ पाण्यात 5 मिनिटं उकळवून घेतलेलं. त्यानंतर यात घालूया एका बटाट्याच्या फोडी. 100 ग्रॅमचा एक बटाटा सोलून कापून घेतलेला आहे. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. ह्यावरच घालूया बारीक चिरलेला एक टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. आता गॅसची फ्लेम मिनिटभर हाय करायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत, वाफेवरच शिजवते. आता बाजारात भरपूर ताजा मटार येतो, तरीही काही मटारच्या शेंगा जरा जाडसर आणि फिक्या रंगाच्या येतात, तर काही मटारच्या शेंगा अशा कमी जाडीच्या जरा लांबट आणि एकदम हिरव्यागार असतात. ह्यातील मटारचे दाणे खूप जास्त मोठे नसतात. भाजीवाल्या ताईंनी सांगितलं की ह्याला गोल्डन मटार म्हणतात. तर ह्या मटारची भाजी एकदम चविष्ट लागते. ह्या मटारचा भाव किलो मागे फक्त 5-10 रुपयाने महाग असतो. म्हणजे मोठ्या शेंगा आत्ताच्या सीझनला 50 रुपये किलो असतील तर ह्या शेंगा 60 रुपये किलोने मिळतात. पण चवीला ह्या मटारचे दाणे असेच कच्चे खाल्ले तरी मस्त हलकेसे गोडसर लागतात. भाजी अशी व्यवस्थित मिक्स झाली की आता झाकण देऊन मंद गॅसवर शिजवायचं. 5-6 मिनिटांनंतर मटार फ्लावर असं अर्धवट शिजलं की यात घालूया पोहे खायचे 2 ते 3 चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण. तर सुक्या खोबऱ्याची वाटी भाजून त्याचे बारीक काप करून मिक्सरला कोरडंच वाटून घेतलंय. फक्त सुकं खोबरं, दुसरं यात काहीच नाही.
असं सुकं खोबऱ्याचं सुकं वाटण बऱ्याच जणांकडे आठवडाभराचं तरी केलेलं असतंच, पटकन एखाद्या भाजीत घालायला बरं पडतं. 1 चमचा गरम मसाला घालून एकदा मिक्स करायचं. वाटण जास्त पण घालायचं नाही. एवढ्या भाजीसाठी पोहे खायचे 2 ते 3 चमचे खोबऱ्याचं वाटण पुरेसं होतं. ह्या भाजीत मी पाणी अजिबात वापरलेलं नाहीये, पण अगदीच भाजी तळाला करपत असेल तर 1-2 चमचे पाणी घालू शकता, पण त्यापेक्षा जास्त नको. किंवा मग भाजी कढईत घातली असेल तर मग कढईवर ताट ठेवून ताटात पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी खाली करपण्याचा प्रश्नच नाही. आता पुन्हा यावर झाकण ठेवून मंद गॅसवरच शिजवायचं. खोबरं घातल्यापासून साधारण 5-7 मिनिटात मटार, फ्लावर, बटाटा असं व्यवस्थित शिजलं की गॅस बंद करायचा. शेवटचे 10-15 सेकंद गॅस मोठा करून परतायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. पाणी न घालता ही मटार फ्लावरची सुकी हिरवी भाजी खरंच खूप टेस्टी लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.